शेतकरी मित्रांनो, आज आपण अंबाजोगाई तालुका येथे सातेफळ या गावामध्ये आलेलो होतो. या ठिकाणी मित्रांनो एकदमच छान पद्धतीचं गोठा आपण पाहिलेला होता, परंतु या गोठ्यावर आज
सोडू नका बघा, तोंड पुढे फुटायचं.
तिरकस पाहायला लागला होता.
एकदमच वाईट परिस्थिती आहे, कारण की त्यांच्याकडं तीन गायी
एक मागे तरी ह्या बघ
जवळ धरा, जेवढं जवळ धरता तेवढं इम्पॅक्ट.
सध्या लंगडत आहेत.
धरा ते पायाला बी धरायचा प्रयत्न.
यातील एक गाय मित्रांनो त्या ठिकाणी खूप जास्त पाऊस होत असल्यामुळं आणि थोडंसं चिकचिक झाल्या कारणामुळं तिच्या दोन्ही पायाच्या आतमध्ये थोडंसं म्हणजे ओलं वाटत होतं.
अमोलभाई पायाला नक्की धरून.
त्याच्यामुळं मित्रांनो डॉक्टर साहेबांना बोलावण्यात आलेलं होतं. गाय पाय खालीच ठेवत नव्हती. दोन तीन दिवसापासून खरं तर ती लंगडत होती, परंतु शेतकऱ्यांना वाटलं गोळ्या वगैरे केल्याच्या नंतर होईल कमी, परंतु ज्यावेळेस गाय कसल्याही पद्धतीनं रिस्पॉन्स देत नव्हती, पायच ठेवायचं बंद केलं, त्यावेळेस डॉक्टर साहेबांनी येऊन त्या
हम्म ठीक आहे, खालून सगळी नक्की सी झाली सल्ल्यासारखी, म्हणजे असं दाबायचं. हां,
पायच कुठं वरी अंगाला
ठिकाणी तिला पहिल्यांदा तर तिच्या पायामध्ये काय आहे का हे डायग्नोसिस केलं.
जसा मुडपत आहे तसंच घ्यावं लागेल ना.
गाय मोठी असल्या कारणानं गाय थोडंसं परेशान करत होती, ते पाहू देत नव्हती की कशा पद्धतीने तिला जखम आहे.
मागं या की पुढे साते फळं घेऊन.
त्या ठिकाणी मित्रांनो एक म्हशीचं वासरू जे की गायीसोबत सारखं असायचं, ते त्या ठिकाणी गाईला काय करायला आहे ते पाहण्यासाठी आलेलं होतं.
आणि लहान लेकरू एक तिथं इटबटीपर्यंत थांबितो मी. लहान लेकरू पाठीत होते इटबटीला खेटूनच.
डॉक्टर साहेबांना थोडासा फोन आला आणि अर्जंट कॉल असल्यामुळं डॉक्टर साहेबांना तो रिसीव्ह करावा लागला. डॉक्टर प्रमोद सोनवणे एकदमच चांगल्या पद्धतीनं सेवा या ठिकाणी ममदापूर, राडी, कुंभेफळ, सातेफळ या परिसरामध्ये देत असतात.
हां, आता पाय ते हम्म.
तर त्यांनी या ठिकाणी किर्दक सरांच्या इथं सेवा दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो डॉक्टर साहेबांनी डायग्नोसिस केलं की या गाईला थोडंसं चिकचिकीमुळं मधात थोडंसं ओलावा झालेला आहे आणि त्याच्यामुळं ते सूज आलेले आहे दोन्ही नख्याच्या आतमध्ये. म्हणून मित्रांनो डॉक्टर साहेबांनी त्या ठिकाणी काही पेन किलर पद्धतीचे, ॲनाल्जेसिक पद्धतीचे इंजेक्शन्स, त्यासोबतच मित्रांनो जे काही नर्वाइन टॉनिक आहेत हे त्या ठिकाणी त्या गाईला दिलेले आहेत, ज्याचा फायदा लवकरच त्या गाईला होणार आहे.
सटकली बिटकली तिथलाच कार्यक्रम.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.
तुम्ही थांबा पाहायला.
नाही ना, ती गायच करायला लागेल.
आता ह्याच्यापेक्षा काय एवढा एवढा उचला उचला. डाव्या धरण्यापेक्षा पायाला धरा एखाद.
पाय इकडं नाही वाढायचा, असा असा इकडं
हा, नुसतं तिथं धरायचं, एकाच पोझिशनला धरा हो. हो का? तर एक एक दीड तासापर्यंत येईल. असं वरी वर उचल उचल उचला इथं उचला. उचला पाय धरा तसं. हां, उतरा वरी मागं तसं उडून धरा.
जागा बदलावी ह्यांची. बांडी इकडून बांधावी, ही इकडून.